हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन छानशा अशा व्लॉगमध्ये. तर आज असा व्लॉग होणार नाही आहे, आज एक छोटीशी रेसिपी दाखवणार आहे, स्वीट डिश. तर ती की म्हणजे आईस्क्रीम. तर सध्या समर सीझन चालू आहे, तर मुलांना आईस्क्रीम खाऊशी वाटते. तर ज्या गोष्टी घरात अवेलेबल आहेत त्या गोष्टींनीच आपण आईस्क्रीम तयार करणार आहोत. तर मी कशी आईस्क्रीम तयार करते तुम्ही नक्की बघा. तर आज मी फ्लेवर करत आहे butterscotch. तर मुलींना खायची होती चॉको चिप्स, पण घोळ असा झाला आहे चॉको चिप्स नाही आणि सध्या पा पावसाचं वातावरण संध्याकाळी खूप होऊन जातं, म्हटलं नको. तर <laughs> चॉको चिप्सची आईस्क्रीम कॅन्सल केलेली आहे. श्रेयाला खायची होती चॉको चिप्सची, पण म्हटलं चला जाऊ द्या, butterscotchची करावं आता. सध्या butterscotchचं सगळ्या काही गोष्टी अवेलेबल आहेत माझ्याकडे सध्या. तर बिटर व्हिपिंग क्रीम मी काढून घेतलेली आहे, इथं बघू शकता व्हिपिंग क्रीम. आणि त्यानंतर अजून आपल्याला काय लागणार आहे, कंडेन्स मिल्क. तर कंडेन्स मिल्क लागणार आहे तरच ती बाहेरसारखी एकदम टेस्ट देणार आहे. आणि त्याचबरोबर मिल्क पावडर आपल्याला घ्यायची आहे. इथं मी मिल्क पावडर घेतलेली आहे. आणि अजून दूध, थोडंसं दूध घ्यायचं आहे. तुम्ही दाखवते स्टेप बाय स्टेप. चला मग करू आपण. झालेला आहे सध्या प्रचंड इतकं वातावरण, संध्याकाळच्या वेळेस दिवसभर प्रचंड ऊन असतं आणि संध्याकाळच्या वेळेस वातावरण इतकं भरून येतं आभाळ आणि इतका पाऊस सुरू होऊन जातो ना, तर सांगायलाच नको. तर आमचे अ तर इथं मी आता आधी सुरुवातीला साहेबांना चहा ठेवून देते, कारण की साहेबांना लागली चहाची तलब. दुपारचे वाजलेले आहेत पाच वाजून गेले आहेत संध्याकाळचे. आधी यांना चहा ठेवून देते. ओ आहो आहो ना, नुसतं मला आहो आहो करावं लागतं. काय करणार आता, हाईट आहे, हात पो पोचणार नाही पोटमाळ्यावर. आधी यांना चहा ठेवून देते मी. आणि मग आपण, ओ पाऊस सुरू झाला, पाऊस सुरू झाला. आपण पाऊस बघू, पाऊस, ओ पाऊस सुरू झाला. शिवला घ्या, शिवला घ्या, घरात घरात घ्या,
ए लवकर करा.
शिव घरात आहे. बाबा ओरडते, शिव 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 लवकर घरात ये.
ए, अरे पाऊस.
ओ वारो, ओ वारो वारो, वार आहे ना खूप.
मला
वादळी पाऊस आहे, वादळी वारं बघ कसं प्रचंड आहे हो. ती वायर कसली तुटली हो श्रेयाच्या बाबा.
मी दाखवतो रे.
थांब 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 थांब.
हा
ये चल घरात या, घरात या.
light बंद कर, टीव्ही बंद कर,
शिटी बंद. ही वादळ वादळ सुटले श्रेयाच्या बाप्पा, है ना. सरक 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 सरक, वादळ सुटले, वाऱ्याचा पाऊस आहे.
टीव्ही बंद कर,
श्रेया टीव्ही बंद कर, टीव्ही बंद कर,
टीव्ही बंद कर, प्लग काढून टाक.
प्लग काढून टाक. फ्रीज फ्रीज पण बंद करू का? हा ते ना वाऱ्याचा पाऊस आहे, एकदम वादळी पाऊस आलेला आहे. ए झेंडा, झेंडा पडला, झेंडा, अ झेंडा काढा.
ए शिव इकडे, बाबा ओरडतील ना, इकडे ना, चल इकडे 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 टिकलीवाली बाई.
ए ही कोण आहे?
एक एक मिनिट, तोंड नका तोंड. शिव शिव ओ ओ इकडे बघा, इकडे बघा, ऐकत नाही, बघा बघा, लवकर या लवकर या.
ए, ए, शिव.
शिवाने बघा बघा, ऐकू नाही राहिली.
आता मला हे कसं आहे बोटाला?
श्रेया दार बंद करून, किचन दार बंद कर.
आता इथेच उभं राहा.
अरे मेरे को भी देखना है यार, हटो ना.
जबरदस्त आहे तिकडे. जा बाबा, जा बाबा, उठू नको बघू, जा.
जा वरती जा बाबांकडं. मला वादळी पाऊस आहे, लय वादळी पाऊस आहे खरंच. नको काही गरज नाही. वारं बघ कसलं येते पाऊस, ते वाऱ्याने ऊ
वारं जास्त आहे.
ऊ वारं. श्रेया श्रेया मागची खिडकी बघ बरं, गाडीवर पाणी येतंय का बघ बरं. इकडनं बघू आपण, इकडनं येतंय का? गाडीवर पाणी पडतंय का?
नाही.
नाही ना. हा इकडं ते आपलं हे आहे ना त्याच्यामुळे. बापरे कसं डेंजर आहे यार, तोंड बघ श्रेयाचं. ए ए येतंय श्रेया प्रचंड. ए थांब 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 थांब, तिकडून पाल येईल, मला पालची भीती वाटते म्हणून मी तिकडे जा.
जा कर मग स्वतःच.
बाबा आले का? बाबा आले, बाबा आले. अ?
कुठे गेले?
काय
अरे तू रहने दो.
शिव आली का आतमध्ये?
ठीक आहे, आहे ना तिथे पप्पा आहेत ना.
म्हणजे आवाज द्यायला तयार नाही. अरे शिव आली का आतमध्ये? शिव आली.
आवाज आहे पावसामुळे पण आवाज येऊ राहिला, पावसामुळे आवाज आहे ना.
रेट.
बाई कसं वार आहे बघा ना,
वारं नाही बरं, वारं चांगलं आहे.
वारं जबरदस्त आहे, वरून खाली आलो मी.
डेंजर आहे. हे बघ कसं डेंजर आहे
एक कॅमेऱ्यामध्ये एवढं क्लिअर दिसत नसेल.
वारं म्हणजे जोरात वारं होतं.
सरक शन्या, सरक सर.
ते बघा ना. ए ए बाई, ए मोबाईल
अरे सरक ना. कुठे दिसतंय?
मस्त असा वादळी पाऊस चालू आहे. बापरे रस्ता एकदम वाहतोय, तुम्हाला दिसतो नाही, दिसणार नाही तुम्हाला आता. तर रस्ता इतका प्रचंड वाहतोय, बापरे असा डेंजर पाऊस झाला पाच एक मिनिटासाठी. ते इथं बघू शकतो. तर आता आपण चला आईस्क्रीम करायला घेऊयात. जर light गेली तर सांगता नाही येत, तर मध्येच <laughs> गडबड होऊ शकते. तर आता मी पटकन बीटर मशीन आधी मी हे करून घेते, बीट करून घेते. तर आता हा जो कप असतो दोनशे एम एलचा, तर ह्या कपने आपल्याला मोजून बरोबर ही विपिंग क्रीम घ्यायची आहे आणि ती फेटून घ्यायची आहे.
तर बघू शकताय इतकी मी भरून अशी क्रीम घेतलेली आहे आणि आता ही फेटून घेणार आहे मी. तर याच्यात तुम्ही तुमचं प्रमाण कमी जास्त करू शकताय, म्हणजे तुम्हाला जर जास्त क्वांटिटीने बनवायची असेल तर तुम्ही जास्त क्वांटिटीने पण बनवू शकताय. तर याच्यात प्रमाण तुम्ही वाढवू शकताय, असं काही नाही आहे.
सजनी तेरा साजन.
साजन कधी हो तुम्ही गाणे पाठ करशाल. तर आता ही मी फेटून घेते. तर याला अ थांब, काय आमच्या घरात लई गडबड असते खरंच. तर याला फेटताना कसं फेटायची, आपण जेव्हा के जेव्हा केकसाठी फेटतो तर ते पूर्ण एकदम प्रॉपरली व्यवस्थित फेटतो ना, तर याला तसं काही नाही, याला नॉर्मल जरी फेटली तरी चालते, कारण light जाणार आहे म्हणून मी ही प्रोसेस आधीच करून ठेवते. कप आण, कप आण, चल.
मला क्रीम आहे का क्रीम? मला फ्लावर बनवायचा.
कशाला? नाही नाही आता नाही बनवायचं. हे बघा बटरस्कॉचची इसेन्स आहे का द्या बरं ते तेवढं. आमच्या घरात रेसिपी करायचं म्हटलं काय असंच असतं, हसून खेळून करतो आम्ही रेसिपी सगळ्या. बटरस्कॉचची इसेन्स असेल बघा, आता तुम्ही लास्ट ऑर्डर होती बघा तेव्हा आणलं होतं. तर आता याच्यात काय करायचं आहे,
हे काय
हा जो वन फोर कप आहे ना त्याच्यात ना बटरस्कॉचचं इसेन्स असतं ना, तर ते थोडंसं आपल्याला ॲड करायचं आहे.
म्हणलं?
ते बटरस्कॉचचं इसेन्स मी थोडंसं ॲड करून दिलेलं आहे. मी तुम्हाला सगळं काही व्यवस्थित दाखवते, थांबा जवळून दाखवते. इसेन्स मी बटर बटरस्कॉचचं टाकून दिलेलं आहे आणि आता आपल्याला या कपच्या साहाय्याने आपल्याला याच्यामध्ये बटरस्कॉचचं जे क्रश आहे तर ते आपल्याला ॲड करायचं आहे. तर वन थर्ड कप मी घेतलेला आहे आणि ते सुद्धा आपल्याला याच्यामध्ये छान असं मिक्स करून द्यायचं आहे. जर तुम्हाला हवा असेल तुम्ही यात कलर पण ॲड करू शकतायत तुमच्या आवडीनुसार. तर मी थोडा अजून हाफ कप त्यामध्ये क्रश ॲड करणार आहे, जेणेकरून जे आईस्क्रीमची जी चव आहे ना बटरस्कॉच फ्लेवरची खूप अतिशय छान लागते. आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये कंडेन्स मिल्क जे आहे तर ते वन फोर कप जे आहे तर ते ॲड करा, त्यात तेवढं ॲड करायचं आहे. तर तर याचं प्रमाण तुम्ही कमीसुद्धा करू शकता, ज्यांना जास्त गोड आवडत नाही केक तर ते कमीसुद्धा करू शकताय. तर आमच्या इथं साहेबांना थोडंसं कमीच आवडतं, त्याच्यामुळे मी, कारण की कसं होतं व्हिपिंग क्रीमसुद्धा गोड असते आणि कंडेन्स मिल्कसुद्धा गोड असतं, तर त्याच्यामुळं थोडंसं ॲड केलं तरीही चालतं. तर आता हे सुद्धा पुन्हा आपल्याला बीट करून घ्यायचं आहे एकदा. तर याच्यात थोडासा कलर मी ॲड करणार आहे, कारण की आईस्क्रीम म्हटलं तर थोडीशी कलरफुलच जरा बरी वाटते, तर यामध्ये मी थोडासा कलर ॲड करून घेते. तर आता यामध्ये काही ऑरेंज कलर मी ॲड करणार आहे. तर हलका हलका थोडासा आपण आधी ॲड करून बघणार, म्हणजे कलर कसा येतो तो बघूयात. तर जास्तही ॲड केलेला नाही आहे, बघू शकताय मी दोनच थेंब असे ॲड केलेत, पण कलर अतिशय लाईट आणि खूप लाईट असा ऑरेंज कलर आलेला आहे. तर आपल्याला जास्तही कलर नको आहे, तर त्यासाठी मी थोडासाच टाकलेला आहे. तर आता हे सुद्धा छान असं बीट झालेलं आहे. तर आता आपल्याला ही प्रोसेस आपली तयार झालेली आहे. तर आता आपल्याला जे दूध आपल्याला रेडी करायचं आहे ते मी तुम्हाला दाखवते. आता ही आपण साईडला ठेवून देऊयात फ्रीजमध्ये. एक दुधाचं पातेलं मी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला काय जो दोनशे एम एलचा कप आहे त्या त्या कपाने आपल्याला बरोबर मोजून असं दूध घ्यायचं आहे. तर इथे बघू शकताय, तर मी एक कप आणि थोडंसं लाईट असं वरती असं एवढं दूध घेतलं गेलेलं आहे. तर आता दूध घेतलं गेलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, एक चम्मच जो असतो ना मेजरमेंटचा, तर तेवढा आपल्याला कॉर्नफ्लॉवर त्यामध्ये ॲड करायचा आहे. हे सगळं आपल्याला खालीच मिक्स करायचं आहे, म्हणजेच की याच्यात गुठळ्या पडणार नाहीत. तर आपल्याला गॅसवर ठेवायच्या आधीच आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये मी घेणार आहे वन थर्ड कप अशी एवढी मिल्क पावडर. तर मिल्क पावडरसुद्धा छान अशी आपल्याला याच्यात मिक्स करून घ्यायची आहे. तर आता हे सर्व आपल्याला मिश्रण छान असं आधी खाली मिक्स करून घ्यायचं आहे गॅसवर ठेवायच्या आधी. आता हे आपल्याला गॅसवर छान असं गरम करून घ्यायचं आहे. तर याला चम्मचच्या सहाय्याने आपल्याला सारखं हलवत राहायचं आहे आणि गॅसची फ्लेम थोडीशी मीडियमच ठेवायची आहे, कारण की काय होतं कॉर्नफ्लॉवर टाकलेले आहे तर खाली लागण्याची शक्यता असते, मिल्क पावडर आहे तर त्यामुळे कसं याला सारखं चम्मचच्या सहाय्याने आपल्याला हलवायचं आहे.
पूर्ण उकळी काढायची नाही आहे, एक दोन तीन मिनटं असं थोडासा थिकनेसपणा आला की तो गॅस बंद करून देणार आहे मी. तर इथं बघू शकताय एक चार पाच मिनटं मी असं ढवळत राहिल्यानंतर हा जो थिकनेसपणा आलेला आहे बघू शकताय, कॉर्नफ्लॉवरमुळं ज इतका थिकनेसपणा त्याला आलेला आहे. तर आता मी गॅसची फ्लेम बंद करून देणार आहे. तर एकदम बासुंदी टाईप त्याला थिकनेस करून देऊ आणि थंड झालं की मग आपण मी पुढची स्टेप तुम्हाला सांगतेच. याला पूर्णपणे आपल्याला गार करून घ्यायचं आहे, लक्षात ठेवायचं पूर्णपणे याला गारच होऊ द्यायचं आहे. तर आता ही जी व्हिपिंग क्रीम आपण फेटलेली होती ती आता एका बाउलमध्ये आपण ट्रान्सफर करून घेऊयात, कारण की हा बाउल पडला आहे छोटा, तर त्याच्यामुळे मी मोठ्या बाउलमध्ये त्याला ट्रान्सफर करून घेते. तर मी थोडासा कलर अजून ॲड केला, कारण की मला खूप लाईट वाटत होता म्हणून मी थोडासा कलर त्यात पुन्हा ॲड करून दिलेला आहे, कारण की butterscotch ice cream आहे म्हटलं तर थोडासा ऑरेंज असा कलर यायलाच हवा आहे. तर आता हे जी व्हिपिंग क्रीम आहे छान अशी कलर मिक्स करून घेतलेला आहे त्याच्यामध्ये मी, तर ते आपल्याला यामध्ये पूर्ण ट्रान्सफर करून द्यायचं आहे. तर हे दूध आणि क्रीम आपल्याला छान मिक्स करून घ्यायची आहे. तर मी याला चम्मचच्या साहाय्याने न करता ना थोडंसं बीटर मशीनने करून घेणार आहे. श्रेयाला तर बीटर मशीनने मी थोडीशी त्याला बीटर मशीनने फेटल्यामुळे काय होतं, दूध आणि जे आपण सगळं मिश्रण एकत्र होऊन जातं बीटर मशीननी. आणि त्यानंतर बटरस्कॉचमध्ये आपल्याला क्रंचशिवाय मजा येणार नाही, त्यामुळे बटरस्कॉचसाठी आपल्याला बटरस्कॉचचे जे कॅरेमल क्रंच असतात तर ते ॲड करून द्यायचे आहे. त्याच्यामुळे आपली बटरस्कॉचची आईस्क्रीम जी आहे एकदम छान अशी क्रंची क्रंचीमधूनच असा क्रंच लागणार आहे. तर हे सुद्धा आपल्याला छान असं मिक्स करून द्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला एक छान असा स्वच्छ असा कंटेनर मी घेणार आहे. तर आता एक आपल्याला कंटेनर घ्यायचं आहे, आईस्क्रीमचं तुमच्याजवळ असेल तर आईस्क्रीमचं तुम्ही घेऊ शकतायत आणि त्यानंतर जे कुठलं असेल तुमच्याकडे अवेलेबल ते तुम्ही घेऊ शकतायत. आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये ही सर्व आईस्क्रीम अशी छान अशी टाकून द्यायची आहे. आता आपली मस्त आईस्क्रीम अशी टाकल्या गेलेली आहे. थोडीशी लाईट टॅप टॅप करून घ्यायची, म्हणजे त्याच्यातले जो एअर असतो तो निघून जाईल. आणि एखादा फूड पॅकिंग पेपर असतो तर त्या पेपरने आपल्याला छान अशी कवर करून द्यायची आहे. आता मस्त असं झाकण पॅक करून आपल्याला ही फ्रीजमध्ये जवळपास रात्रभर, जर रात्री केली तर रात्रभर ठेवायची आणि दिवसा सकाळी जर केली तर ती संध्याकाळपर्यंत तरी राहू द्यायची फ्रीजमध्ये, लगेच आपण त्याला काढायची नाही आहे. तर आता मी फ्रीजमध्ये इथं ठेवून देते. तर आता फ्रीजमध्ये सेट करण्यासाठी ठेवून देते.
झाली झाली, थांब थांब.
हे असं वाटतंय ते जपानचं आईस्क्रीम आहे.
हम्म ते बघ ते बघ,
हे जपानची आईस्क्रीम दिसते मला.
ते तो बघू शकताय कसले मस्त अशी आईस्क्रीम रेडी झालेली आहे.
हो का? चला आपण टेस्ट करू.
आपण
पहिले आपण टेस्ट करू. हे बघा मम्मी एवढ्या मोठ्या चम्मचनी काय करते तुम्ही बघा.
आपल्याकडे चम्मच नाही आहे ना तो.
कोणचं आईस्क्रीम वाला? हा, ते तो चम्मच नाही तर ही आईस्क्रीमचा चम्मच आहे. आपण पहिले टेस्ट करू. मम्मी वापस तर चालू झालंय.
बघू शकताय बटरस्कॉच अशी आईस्क्रीम आपली रेडी झालेली आहे. कशी वाटली नक्की कमेंट्स करून सांगा.
चांगलं आहे.
मस्त आहे.
कशाचं बनवलंय फ्रूट?
कुठली बटरस्कॉच आहे ना बेटा?
बटर.
स्कॉच
मला हे वाटलं मँगोच आहे.
मँगो नंतर बनवू आपण. हा, ओके, एन्जॉय.